नमस्कार सर्वांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे.
कितीला?
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या मंदिरपासून होते.
फक्त हार नाही का बाकी?
तर आज आहे संकष्टी, तर मी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे. तर सर्वात आधी हार दुर्वा वगैरे हे घेतलं आणि नंतर मग मी बाप्पाच्या दर्शनाला गेलेली होते.
हा एक हार आणि दुर्वा
तर बघा मस्त असा आजचा दिवस आहे, खूप छान.
आणि एक गुलाबाचा गड्डा.
आणि आजच्या दिवशी गणपती बाप्पा तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे. तर हे आहे आमच्या इथलं बदलापूर गावमधलं गणपतीचं मंदिर. तर खूप छान मस्त असं हे मंदिर आहे. तर चला आता आपण सगळे बाप्पाचं दर्शन घेऊया आणि ब्लॉगला केलेली आहे सुरुवात. आजचा ब्लॉग कसा होतोय काय होतोय शेवटपर्यंत बघा.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. तर बघा मंदिरमधून मी आता आलेली आहे आणि आजच्या दिवशी ना तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करू देत हीच माझी प्रार्थना. आणि नंतर तिथून आल्यानंतर मग आपल्या घरच्या गणपती बाप्पाची पण छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. प्रियांशला मी ट्युशनला सोडलं आणि मग डायरेक्ट गेलेली होते मंदिरमध्ये. तर जास्त काय लांब नाही, जवळच आहे. तर तिथे गेल्यानंतर बघा असं शूट वगैरे जास्त करता आलं नाही, कारण का शूट करायला माझ्यासोबत कोणी नसतं त्याच्यामुळे. तर प्रियांश असला ना, प्रियांश पण असं म्हणजे छोटं मोठं असं जरा असं छोटंसं का हो ना, पण असं म्हणजे थोडंसं असं शूट घेतला असतं प्रियांशने, म्हणजे तसं थोडंफार तो करतो. पण त्याला ट्युशनमध्ये सोडलं आणि नंतर मग गेलेली होती. आणि आज प्रियांशला आहे सुट्टी, कारण का त्याचं ना स्कूलमध्ये जे त्याचे स्पोर्टचे टीचर होते ना ते ऑफ झालेले आहेत. तर देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो. तर स्पोर्ट डे चालूच आहेत आणि त्यात असं झालेलं आहे, तर त्याच्यामुळे ना स्कूलला सुट्टी दिलेली आहे, फक्त ट्युशन होता. तर ट्युशनला तो जाऊन म्हणजे गेलेला आहे, तर आता येईल तो. तर चला आजचा ब्लॉग कसा होतोय काय होतोय शेवटपर्यंत बघा. आणि हो, काल ताईची एका कमेंट आलेली होती. त्या ताई म्हणजे अशा आहेत की म्हणजे मला खूप छान सपोर्ट करतात पहिल्यापासून, जेव्हा माझे एवढे सबस्क्रायबर पण नव्हते तेव्हापासून मला त्या कमेंट करतात, पहिल्यापासून त्या माझे ब्लॉग बघतात आणि इतका छान त्यांचा सपोर्ट असतो की नाही मला. आणि त्यांच्या कमेंट वाचूनच मला इतकं छान वाटतं ना, आणि इतकी छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते की नाही, खूप भारी वाटतं त्यांचं म्हणजे कमेंट वगैरे वाचून. आणि काल त्याच ताईने म्हणजे असं कमेंट केलेली होती, कुठेतरी त्यांचं मी मन दुखवलेलं आहे. त्यांचं काय तुमचं सगळ्यांचंच मन दुखलं असणार आहे, कारण का मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्षमध्ये मी नॉनव्हेज रेसिपी तुम्हाला मी काल शेअर केलेली होती संडेच्या ब्लॉगमध्ये. कुठेतरी तुमचं मन सगळ्यांचंच मी दुखवलेलं आहे, पण ताईनं बोलून दाखवलं, पण तुम्ही काय बोललेलं नसणार आहे. पण मी सर्वांची माफी मागते, तर सगळ्यांना सॉरी.
तर झालंय कसं माहिती आहे का, म्हणजे मार्गशीर्ष महिना तर मी म्हणजे गुरुवार असतात तर ते तर मी करते, तर गुरुवारचं वगैरे खात नाही, संडेलाच फक्त आणतो, ते पण मिस्टर घरी असतात त्याच्यामुळे. तर मी असे प्रियांश मी आम्ही दोघं घरी असल्या कधी आणतच नाही, मिस्टर घरी असल्यानंतरच नॉनव्हेज असतं संडेला ते पण फक्त. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर आम्ही खातो, म्हणजे कसं म्हणजे खरं ते सांगते मी तुम्हाला. तर कधी म्हणजे अशी म्हणजे बोललंच नाही कोण की मार्गशीर्ष आहे आणि खाऊ नका वगैरे असं. आणि माझ्या पण मध्ये कधी मनाला असं म्हणजे वाटलं नाही की म्हणजे मार्गशीर्ष आहे आणि <coughs> खाऊ नये वगैरे, कारण का तसं कधी फीलच झालं नाही. पण त्या ताई अशा बोलल्या की नाही तर मला इतकं म्हणजे म्हणजे वेगळं वाटलं की नाही, विचित्र असं ते असं वाटलं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही खाल्लं पाहिजे कुठेतरी. माझं पण म्हणजे मन ते दुखलं. तर असं वाटतं की मला म्हणजे नेक्स्ट टाईम तरी मार्गशीर्ष चालू झाला की नॉनव्हेज मी खाणारच नाही आहे. तर मला पण नाही ते आवडलं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणजे तो फील झाला मला की मार्गशीर्ष महिना आहे आणि असं नाही आपण म्हणजे नॉनव्हेज वगैरे खाल्लं पाहिजे. आणि म्हणजे चौथी पाचवीत असल्यापासून मार्गशीर्ष करते, पण तेव्हा पण तिथं कोण पाळत नव्हतं गावी पण आमच्या गुरुवारचं वगैरे म्हणजे उपवास करायचे तेव्हा काही नसायचं, पण असं महिनाभर असं कोण पाळत नव्हतं. आणि इथं पण सासरी आल्यानंतर इथं पण ते कोण सगळे म्हणजे असं पाळतच नव्हते ते, त्याच्यामुळे कधी मला असं म्हणजे फीलच झालं नाही की मार्गशीर्ष चालू आहे नॉनव्हेज वगैरे नाही खाल्लं पाहिजे. पण आता तर ताईंची कमेंट वाचून मला असं इतकं म्हणजे फील झालं की नाही ते की मार्गशीर्ष चालू आहे आणि आपण नाही खाल्लं पाहिजे, लाईक असं म्हणजे वेगळंच मला असं काहीतरी झालं ते. तर चला नेक्स्ट टाईम मी म्हणजे खाणार नाही नॉनव्हेज वगैरे मार्गशीर्षमध्ये तरी. आणि मी कसं श्रावणमध्ये पूर्ण महिनाभर खात नाही, गणपतीमध्ये खात नाही, नवरात्रीमध्ये खात नाही, संकष्टी आहे तर संकष्टीला वगैरे असलं काय खात नाही, गुरुवार तर अजिबातच नाही. गुरुवार तर मी माझी सगळी म्हणजे पूजा असते, गुरुवार खूप छान असा म्हणजे दिवस असतो, माहितीच आहे तुम्हाला, स्वामींचा वार असतो, दत्तांचा वार असतो आणि प्लस मार्गशीर्षचा म्हणजे लक्ष्मीचा उपवास असतो. मार्गशीर्ष असो किंवा म्हणजे इतर कोणताही असो, पण गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीचा पण वार मानला जातो. गुरुवारचा तर मी अजिबातच म्हणजे खात नाही आहे. पण आता म्हणजे मार्गशीर्ष चालू आहे तर मार्गशीर्ष महिन्यात असं झालं ते, तर सॉरी त्याच्याबद्दल परत एकदा माफी मागते मी. आणि तुम्हाला ना फुल अधिकार आहे, मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुम्ही माझी फॅमिली आहात, चांगलं वाईट जे काय आहे तुम्ही मला बोला आणि मी नक्कीच त्याचा म्हणजे सुधारण्याचा म्हणजे प्रयत्न करेन. तर ताई बोललात त्याच्याबद्दल मला काही वाटलं नाही, उलट मला छान वाटले की तुम्ही मला इतकं छान म्हणजे सांगतायत तुम्ही आणि तुमचं सांगितलेल्याचं म्हणजे काहीतरी माझ्या मनावरती परिणाम झालेला आहे तो. तर नेक्स्ट टाईम तरी म्हणजे पुढच्या म्हणजे वर्षी तरी मी नाही खाणार. तर चला तर चला आजचा ब्लॉग कसा होतोय काय होतंय शेवटपर्यंत बघा. प्रियांश आहे घरीच आता. तर आज काय जेवण वगैरे काही जास्त नाही आहे, आता दुपारी काय मी जेवणच नाही केलेलं, खिचडी मला दिलेली आहे मंदिरमध्ये प्रसाद म्हणून, तीच मी आता खाणार आहे. आणि प्रियांसाठी चपाती भाजी आहे, तर प्रिया चपाती भाजी खाईल. संध्याकाळी असं म्हणजे छान असं जेवण बनवून असं मा म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का, असं म्हणजे संकष्टी वगैरे असेल का नाही मला इतकं छान वाटतं का ना, असं सणासारखं असं मी सगळं साजरं करत असते. मला खूप भारी वाटतं सण वगैरे साजरा करायला. आणि संकष्टी दिवशी पण मला तसं वाटतं की म्हणजे छान असं म्हणजे सणासारखंच मी साजरं करते. छान असं जेवण वगैरे मस्त असं म्हणजे खूप छान असं म्हणजे आनंदाचा आजचा दिवस जावो असं म्हणजे करत असते सगळं. तर बघा आता खिचडी वगैरे मी खाल्ली, फराळ घेतलं मी आता करून. तर मंदिरमध्येच दिलेली होती खिचडी, प्रसाद म्हणून देतात प्रत्येक संकष्टीला तिथे खिचडी असते. तर ती आता मी खाल्लेली आहे. प्रियश जेवला, चहा त्यानं चपाती आणि भाजी खाल्लेली आहे. तर आता म्हटलं अल्टर करून घेऊया नाईटीला. तर मी बऱ्याच दिवस झाला नाईटी आणलेल्या आहेत आणि ज्या दोन आहेत माझ्या तेच घालत होते. आणि तेच तेच घालून पण कंटाळा आला. आणि किती दिवस झाले या आणून ठेवल्या, ह्याला अल्टर करायचं आहे. भरपूर अशी मोठी साईज आहे ही, तर ह्याला अल्टर करायचं होतं, वेळच भेटत नव्हता. आज म्हटलं चला वेळ आहे तर हे करून टाकूया. तर मी अल्टर करताना कशी करते माहिती आहे का, फिटिंग माझी असते ना बऱ्याच जणांना आवडतं ते. तर मी पहिला अशी माझे अल्टर वगैरे करत होते. एक वर्ष झाले मी आता सगळं म्हणजे मशीनचं काम बंद केलेलं आहे. घरचं माझं जे आहे तेवढंच करते मी. आणि हा ब्लाऊज पण शिवलेला आहे, तो मी स्वतः शिवलेला आहे. बाहेरचे पण ब्लाऊज वगैरे मी शिवायला घेत होते. शिवण क्लास माझा झालेला आहे. तर ब्लाऊज वगैरे पण शिवते, ड्रेस वगैरे अल्टर करते, नाईटीज वगैरे असेल कोणाच्या तर ते पण मी असं करून देते. पण आता वर्ष झालं जसं चॅनल चालू केले तसं बंदच केलेलं आहे, कारण का <coughs> मशीनना भरपूर असं काम काढायला लागले. अशी हाफ सेटरची आहे, साधी आहे ही, शिकायला म्हणून मी घेतलेली होती. म्हटलं नंतर घेऊ कालांतराने चांगली, पण भेटलीच नाही. ह्याच मशीनवरती भरपूर असं काम केलेलं आहे, भरपूर असे म्हणजे पैसे मी कमवलेले आहेत या मशीनवरती. तर आता का नाही काम करत नाही आहे ती बरं असं म्हणजे व्यवस्थित असं सारखं काम काढत असते, त्याच्यामुळे मला तो इंटरेस्टच राहिला नाही आहे. त्याच्यामुळे मी बाहेरचं ब्लाऊज घेणंच बंद केलेलं आहे. आणि आता छान अशी मशीन पण घेणार आहे आणि फॉल मशीन पण घेणार आहे. तुम्हाला ब्लाऊज पण बघायला भेटतील ब्लॉगमध्ये. तर चला आता मी अल्टर करून घेते. आणि मी जसं अल्टर करते की नाही ते म्हणजे बऱ्याच जणांना आवडतं. तर माझी अल्टर करण्याची पद्धत कशी आहे माहिती आहे का, मी फक्त इथं कमरेपर्यंतच अल्टर करते. हे बघा. आणि अल्टर करायचं म्हटलं की नाही इथं कमरेपर्यंतच करायचं. जो किस्सा असतो ना, किशाचं आपल्याला माप असतं, प्रत्येकाची कमरेचं म्हणजे हाईटनुसार असतं, ते वेगळं वेगळं असू शकतं. तर हे बघा, म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर इथं म्हणजे किस्सा असतो ना तिथंपर्यंत आपल्याला अल्टर करायचा आहे फक्त. आणि खालून हा सगळा घेर आहे ना असाच ठेवायचा, फक्त साईडने शिलाई द्यायची आहे. फक्त कमरेला आपण अल्टर करून घेणार आहे आणि हाताला. तर ह्याचे काय हात वगैरे आता कट करायला लागणार नाही. काय काय वेळेला शोल्डर कसा जास्तीचा इथंपर्यंत पडतो, मग इथून थोडासा शोल्डर कट करून मग हे बाही तिथं जोडावी लागते. तर ह्याला तसं काही करावं लागणार नाहीये, त्याच्यामुळे ते काय मी शेअर करू शकत नाही आता. तर चला आता मी फिटिंग करून घेते ह्याला. तर इथंपर्यंतच घेणार, कमरेपर्यंतच फक्त फिटिंग करून आणि खालून असंच घेर असणार आहे. तर तुम्हाला केल्यानंतर मी दाखवते. तर चला हे सगळं आता करून घेते.
तर बघा एका नाईटीला मी आता अल्टर करून घेतलेला आहे आणि उद्या घातल्यानंतर तुम्हाला समजेलच कशी अल्टर झालेला आहे काय ते. फक्त कमरेपर्यंत इथं फिटिंग, बाकी पूर्ण असं घेर रिकामा. तर असं मी अल्टर करते. तर चला आता हे काम करून घेते, एकाचं झालं आता दुसरी पण करून घेते आणि नंतर मग भेटू. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये डाळ बनवणार आहे, ती मी चंदन बटवा भाजी आहे ना त्याची डाळ बनवणार आहे. खूप छान सुंदर लागते त्याचं म्हणजे भाजी. तर त्याचा मी रगडा बनवणार आहे, तिखट रगडा, हिरवी मिरची टाकून. तर चला I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडेल आजचा पण, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता एक झाली, आता दुसरी पण करून घेते.
नंतर मी गेलेले होते प्रियांशला ट्युशनवरून आणायला आणि नंतर बघा येताना आमच्या सोसायटीमध्ये ना एक कबूतर होतं आणि त्या कबूतरच्या ना पायाला केसाचा पुंजका असतो ना, तर ते असं गुंफलेला होता, त्याच्यामुळे त्याला चालायला येत नव्हतं, लंगडत होतं ते. तर त्याला पकडल्याने एकदम छोटं होतं, बाळ होतं अजून, ते जास्त मोठं नव्हतं. तर त्याचा पायाचं ना ते गुंफलेलं होते ना केसाचं, बघा कसं झालेलं आहे. तर ते काढून टाकलं आणि इतके म्हणजे गुंफलेली ना केसं, त्याला अक्षरशः जखम झालेली, ते असं पाय वगैरे असं खेचत असणार आहे ना, त्याच्यामुळे की नाही असं जखम झाली होती त्याला. आता सगळे ते केस वगैरे काढले आणि त्याला सोडलं बघा, तर गेलेलं आहे. तर एवढं व्यवस्थित त्याला चालता येत नाही, त्याला जखम झालेले आहेत ते म्हणजे केस कापून कापून.
चालायला लागलं नाही का, जाणार आता,
तर चला आता त्याला सोडलेलं आहे, तर गेलं ते, आता बघू कुठं जातंय काय ते.
उडव त्याला, उडव, जाणार ते, सोड आता, सोड.
नंतर मग घरी आली, एडिटिंगचं वगैरे काम करून घेतलं, दोन रील्स बनवल्या. नंतर मग आता पाच वाजलेले आहेत, आता आपण स्वयंपाक बनवून घेऊया. तर स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला सकाळी सांगितलं तर चंदन बटवाची भाजी ही आणलेली आहे बघा. तर ही आता मी साफ करून घेणार आहे आणि ह्याचा आपल्याला रगडा बनवायचा आहे मिरचीचा ठेचा टाकून. तर आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर पाणी टाकलेलं आहे दोन ग्लास त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे तुरीची डाळ आणि नंतर मग आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे भाजी, पूर्ण अशी गरगरीत शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आत्ताच चवीनुसार. आणि आता आपल्याला हे गॅसवरती ठेवून एक चार पाच शिट्या काढाव्या लागतील, कारण तुरीची डाळ आहे ती मी भिजायला घातली नव्हती. तर आता मी म्हणजे डायरेक्ट आता शिजायला ठेवलेला आहे, त्याच्यामुळे एक पाच शिट्टी घ्यावी लागणार आहे. साईडला भात पण टाकलेला आहे शिजण्यासाठी. तर चला आता हे शिजतंय तोपर्यंत आपण ह्याचा मसाला बनवून घेऊया. तर मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट, सुकं खोबरं, कोथिंबीर, जिरा आणि लसूण. लसणाची एक मोठी गड्डी घेतलेली होती, नाही म्हटलं तर दहा बारा तरी पाकळ्या असतील. आता हे मिक्सरमध्ये बिना पाणी टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल नाही टाकायचं याच्यामध्ये. तर बघा बिना पाणी टाकता असं मी वाटून घेतलेलं आहे आणि डाळ पण शिजलेली आहे. तर दाखवते तुम्हाला. आणि एकदम अशी गरगरीत आपल्याला डाळ आणि ही भाजी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. आणि ही भाजी फक्त थंडीच्या दिवसामध्येच भेटते आणि असं शिजनेबल भाज्या असतात ना त्याचे गुणधर्म भरपूर असतात. तर मी भरपूर असं म्हणजे ह्या भाजीबद्दल असं म्हणजे वाचलं पण, तर असं म्हणजे पोटाच्या समस्यावरती म्हणजे खूप छान अशी म्हणजे ही भाजी आहे. तर तुम्ही म्हणजे बघा असं म्हणजे वाचून ते.
समजेलच तुम्हाला. तर बघा आता हे मी असं म्हणजे जरासं म्हणजे मॅश करून घेतलेलं आहे डाळ भाजी वगैरे. तर आता फोडणी देऊया. तर तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी चांगली फुलू दिली, नंतर मग कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आता जे आपण वाटण बनवलं होतं सुकं खोबऱ्याचं मिरची वगैरे टाकून, तर ते आता टाकलेलं आहे. मिनिटभर परतायचं आहे आणि हे लगेच करपण्याची शक्यता असते, कारण हे ह्याच्यामध्ये कसं पाणी वगैरे आपण बिलकुल नाही टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये टाकलेली आहे मी हळद आणि आता हे जरासं मिक्स करून घेऊया मसाले वगैरे छान असे तेलामध्ये व्यवस्थित. आणि आता आपण शिजवून घेतलेली भाजी आणि डाळ ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर ही आम्ही भातासोबत खाणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी मी अशी पातळ ठेवलेली आहे. तर बघा आता ह्याच्यामध्ये मी टाकलं शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाकलेला आहे. आणि आता फक्त एक उकळ घ्यायची आहे. मीठ आपण ऑलरेडी भाजी शिजवताना टाकलेली होती, त्याच्यामुळे आता नाही टाकलं. एक उकळ घ्यायची आहे आणि गॅस बंद करायची आहे. तर मस्त अशी आता आपण चंदन बटवाची भाजी करून घेतलेली आहे. तर बघा आता गॅस बंद केला आणि भाजी तर तयार झालेली आहे. नंतर मग मी मिरची बनवलेली होती. तर मिरची की नाही मी भरून बनवलेल्या होत्या, म्हणजे असं तळून घेणार आहे बेसन पिठामध्ये. तर अशामध्ये चीर पाडून घेणार आहे सगळ्या मिरचीला. आता मी चीर पाडते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की ह्याच्यामध्ये की नाही मी बटाट्याची भाजी टाकलेली आहे. तर काल प्रियांचा स्पोर्ट होता ना, तर त्याच्यामुळे की नाही म्हटलं छान असा त्याला टिफिन वगैरे देऊ. तर मी ब्रेड पकोडे बनवले होते, तर त्यासाठी बटाट्याची भाजी लागते, तर ती बनवलेली होती. तर त्यातली भाजी ना राहिलेली आहे. तर म्हटलं चला आज मिरची आपण असं स्टफिंगवाली मिरची असते ना, तर ती बनवूया. तर बघा एवढी भाजी राहिलेली आहे, तर ती मी आता ह्या मिरच्यांमध्ये ना सगळं भरून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे मी भाजी ना मिरच्यांमध्ये स्टफ करून घेतलेली आहे आणि खूप छान लागतं ह्या मिरच्या अशा तळल्यानंतर. आणि अशी बटाट्याची भाजी वगैरे असं म्हणजे त्याच्यामध्ये टाकून ना खूप भारी लागतं. तर चला आता आपण बेसन बनवून घेऊया. तर बेसन ना आपण कसं बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि चिमूटभर आपला खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आणि खाण्याचा सोडा टाकला की नाही हळद टाकायची नाही, नाहीतर मग ते लाल होतं. तर चला आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ना असं म्हणजे एकदम असं म्हणजे घट्ट पण नाही जास्त पातळ पण असं नाही पीठ करायचं आहे, असं मीडियममध्ये आपल्याला हे पीठ असं बघा करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर हे मी करतोय तोपर्यंत मी तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये असं मिरची डीप करायची आहे आणि तळून घ्यायचं आहे. तर चांगलं तेल असं कडकडीत पहिल्यांदा म्हणजे गरम करून घेतल्यानंतर मग आता मीडियम मी गॅस ठेवलेला आहे आणि आता सगळ्या मिरच्या आहेत त्या मी मीडियम फ्लेमवरती तळून घेते. मीडियम फ्लेमच ठेवायची, नाही तर मग वरून भाजतात आणि आतून मग मिरची कच्ची राहते, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरती ह्या सगळ्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर बघा अशा मस्त अशा भाजून झालेल्या आहेत मिरची, तर खूप छान मस्त झालेल्या होत्या. तर चला आता सगळ्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि उरलेलं जे म्हणजे पीठ होतं ना ते असं मी चुरा बनवला हा, तर हा प्रियांशला जास्त आवडतो. तर चला आता सगळा स्वयंपाक मी आता बनवून घेतलेला आहे आणि आता मी देवपूजा करून घेते.
आणि अरे दे ना बाबा.
काय पोरग आहे?
पिल्ल्या, ए मूर्खा, ऐकत आवाज नको करू.
आण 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 लवकर, आण लवकर. अरे भाजल रे, तुला चटकाच देतो आता, थांब.
बाजल अरे ए सकाळी माहित आहे कशी जगलेली माहित आहे कशी? सोड, ये इकडे बाजू दे. तुला ब- कशाला लाव तू, बघ बघ कसा मार तुला.
दे लवकर. अरे काय खेळ नाही का ते?
सोड सोड, बाजूला चांगलं.
आता मार खाशील.
ए सोड ना, सोड ना, सोड ना, बाजूला बाजूला.
बाजू दे, काय जाळून ठेवाल काहीतरी. दे लवकर. शिंबूड बघ नाकातला, चल.
तर प्रियांशने इतका हट्ट केला ना अगरबत्तीसाठी, अगरबत्तीच खेळायला पाहिजे म्हणून असा त्याचा किती उशीर हट्ट चालू होता. तर बघा आता मी नैवेद्य वगैरे देवाला दाखवलेला आहे, देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. मिस्टरांना पण मग मी लागलेच वाढलेलं होतं. तर चला मिस्टर पण आता जेवून घेतील. आणि आता वाजलेले होते साडेआठ आणि नऊ वाजून तीन मिनिटानंतर चंद्रोदयचं आपलं दर्शन होणार होतं. मग तोपर्यंत मी थांबलेली होती आणि आता वाजलेले आहेत बघा साडेनऊ वाजलेले आहेत, साडेनऊ पावणे दहा वाजले होते तेव्हा. आणि आज मी स्वयंपाकामध्ये साधं सिंपल अशी थाली बनवलेली होती. गोडाचा शिरा बनवला आणि नंतर मग मिरची वगैरे तळून घेतलेली ती शेअर केलंच तुम्हाला. भात, चपाती, भाकरी आणि वाटाणा फ्लावरची भाजी आणि चंदन बटवाचा रगडा असं जेवण होतं. साधं सिंपल पद्धतीने खूप छान झालेलं होतं. नंतर मग मी उपवास वगैरे सोडून घेतला. तर चला आता प्रियांश आणि प्रियांशच्या पप्पांचं चाललेलं आहे तिथे आतमध्ये काय कुणाष्ट नुसतं असं दंगा दंगा त्यांचा चालू असतो. म्हणजे प्रियांचे पप्पा आले घरी की नुसतं दोघांचा असा दंगा असतो की नाही, ते प्रियांचे पप्पा पण एकदम लहान बाळासारखंच काम आहे ते. तर चला आता मी उपवास सोडून घेते आणि नंतर मग बोलते. आणि ह्यांनी मला पिक्चर लावून दिलाय भूलभुलैया थ्री. <laughs>
तर बघा आता वाजलेले आहेत दहा. तर आता मी उपवास वगैरे सोडला, प्रियांश गेलाय झोपायला, प्रियांश झोपलेला आहे आता. सकाळपासून भरपूर असा थकलेला होता तो आणि सुट्टी होती त्याच्यामुळे नुसतं खेळतच राहिलेला तो दिवसभर, थोडा पण त्याने आराम वगैरे काही केला नाही. तर आता उपवास वगैरे मी सोडून घेतलेला आहे. आता वाजलेले आहेत दहा. तर आजचा ब्लॉग आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री.